दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा तुमचा परिचय द्या ना.
माझं नाव आवेद दशरथ गायकर. जय हनुमान तालीम संघामध्ये मी पेलन होतो. आज अ, आमच्या अ, जय हनुमान तालीम संघ देसाई या अ, तालीम संघाचं नाव अ, पैलवान सुरा अ, नाव काय? स- सुरज हजारी हा का यांनी आज महा अ, कुमार केसरीमध्ये महाराष्ट्र अ, इथे जाऊन आज नारायणगावचा मोठा नाव अ, केला आहे आणि ते जाऊन त्यांनी अ, वजन गटामध्ये पंचेचाळीस पंचेचाळीस वजन गटामध्ये त्यांनी प्रथम क्रमांकावर मिळवले, त्याचं पहिले मी अभिनंदन करतो. आज अ, कुस्ती क्षेत्रामध्ये मल्ल जा- जाण्यासाठी खूप कमी आहेत, पण आज नारायणगावचा मी बघतो पहिला पहिला होता कुशल पाटील, त्याच्यानंतर आज सुरज हजारी. या सुरज हजारीने आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचं नाव लौकिक केलं आहे आणि अ, त्याच्याकडून त्याच्या वडिलांचं नाव लौकिक केलं. त्याच्यानंतर पेल- वस्ताद आमचे अ, शत्रुघ्न वस्ताद असतील, त्याच्यानंतर प्रभाकर दादा असेल, त्याच्यानंतर आमचे भगवान वस्ताद असेल, त्याच्यानंतर बदक वस्ताद असतील, असे अ, गजानन वस्ताद असतील, म्हणजे असे आमचे भरपूर वस्ताद आहेत, तर त्यांचं नाव त्यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये लौकिक केलं आहे.
तर दादा, ज्यावेळी तुम्हाला समजलं की सूरज हजारीने अं, पहिला नंबर पटकवलेला आहे महाराष्ट्र केसरीमध्ये, त्यावेळी तुमचा आनंद क- कसा काय होता?
खूप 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 आनंद झाला, कारण का आज आमचे तालीम अ, अ, जय हनुमान तालीम संघ देसाई आणि ठाणे शहराचं नाव मोठा त्यांनी लौकिक असेल, ठाणे जिल्ह्याचं नाव मोठा लौकिक केलं आहे आणि हा अ, आनंद आला पूर्ण आमच्या तालमीला झाला, त्याच्यानंतर आमच्या पूर्ण वस्तादाला झाला, त्याच्यानंतर पूर्ण पेलवाला झाला, न त्याच्यानंतर पूर्ण गावाला त्यांच्या खूप खूप म्हणजे मोठा त्यांचा आनंद झालेला आहे.
तर आता काय सांगताय, आज जी मेहनत केलेली आहे त्या फळ म्हणजे त्याच फळ आलेलं आहे, तर काय सांगताय?
ती मेहनत त्याने अशीच पुढे जाऊन याच्या पुढे आज कुमार केसरीमध्ये झाला, त्याच्यानंतर प्रौढ गटाचे जे केसरी असतात ना, सॉरी नॅशनल साठी त्यांनी पूर्ण तयारी करावा आणि त्याला जे सहकार्य लागेल तर पूर्ण त्याचं गाव त्याला कमी पडे पाठीशी उभं असेल, पेलन वस्तीमध्ये असेल, आम्ही स्वतः त्यांनी कधी पण सांगावं, आम्ही त्याच्या पाठीशी उभा राहील. कुठल्याही गोष्टीमध्ये त्यांनी सांगावं की आम्हाला जाण्यासाठी काय मानधन असेल किंवा खुराकचा असेल, त्यांनी बिनधास्त येऊन आमच्यापर्यंत त्यांनी सांगावं की मला कुठेतरी कमी पडतो, मला ही गोष्ट पाहिजे म्हणून.
तर दादा अं, सूरज सूरजकडे वळूया आपण.
हो,
नमस्कार सूरज.
नमस्कार, बोला.
काय बोलतोय, आज तुला कसं काय वाटतं तर महाराष्ट्र केसरी आल्याबद्दल?
मला खूप आनंद होत आहे. सर्व वस्ताद मंडळी आलेले आहेत, सर्व वस्ताद मंडळी आलेले आहेत, तसेच सगळे घरचे अं, मेहनत केली, त्यामुळे महाराष्ट्राला नंबर बसला.
आणि कशी काय तुम्ही मेहनत वगैरे कशी काय केलेली आणि अं, मागच्या वेळेस जो तुझा दुसरा नंबर आलेला तर त्या त्याच्यावर मात देऊन तुम्ही आज पहिला नंबर केलेला आहे, तर काय सांगतोय?
आहे ना, काल मी जास्त मेहनत केली. हे पार्टनर होते, त्यांनी जास्त मेहनत घेतली. तसेच शंकर कंधारे, शिवा मोहिते त्यांनी मेहनत जास्त घेतली आणि माझे वस्ताद कुशल गजानन पाटील हे लक्ष देत होते.
दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा तुमचा परिचय द्या ना.
माझं नाव कुशल पाटील, नारायण, आणि मी सुरतचा वस्ताद आहे आणि मामा पण लागतो. आणि आज अ, सूरज हजारेंनी महाराष्ट्राला गोल्ड घेतलाय, तर त्याचा यश म्हणजे त्याच्या आईवडिलांना जातो, कारण का एका गरीब घराण्यातल्या कुटुंबातील आज एवढ्या वरपर्यंत पोहोचतो ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि अ, मला सांगायला आनंद वाटेल की देसाईचे आमचे वस्ताद शत्रुघ्न पाटील जेव्हा त्यांच्याकडे पहिल्यांदा गेला होता, त्या वस्तादनी सांगितलं की याला तू बारीकीने माझ्याकडे घेऊन ये, मी खूप त्याच्याकडून मेहनत घेऊन आज अ, त्याला पुढे नेण्याचा प्रयत्न करेन. आणि खरंच म्हणजे खरं सांगायचं तर त्याचीही खूप मेहनत आहे. दुपारच्या द- दोन वाजताही रनिंग करायचा, संध्याकाळी रनिंग करायचा, दोन टाइम प्रॅक्टिस करायचा. त्यांनी कधी म्हणजे मोबाईल नाही यूज केला, काय नाही केलं. एवढं म- मनामध्ये जिद्द ठेवली होती की नारायणगावचा नारायणगावचं नाव रोशन करायचं आहे आणि स्वतः आई वडिलांचं नाव रोशन करायचं आहे, म्हणून खूप आज मेहनत घेतली. तो म्हटला की ते मला कुमार महाराष्ट्र केसरीमध्ये पहिला काढायचा होता, तर त्यांनी पहिला काढला, एक खूप आनंद. आणि दुसरं एक सांगायला आवडेल की जय हनुमान तालीम संघ देसाई आज यांच्या वतीने सर्व जेवढे पण आमचे अ, म, ज- एक एकजूट जुटलेले पेलवान मंडळी आहेत, आज त्यांनी प्रत्येकाने प- म्हणजे त्याला मानधन कोणी पाचशे, हजार, दोन हजार अशी मिळून त्याला खुराकासाठी दिले. मला तर ही खूप आनंदाची गोष्ट वाटली आणि देसाई तालमीतले सर्व पेलवान मंडळींचा मी खूप आभार करतो.
तर याला सुरुवातीची जी मेहनत होती ती कशा प्रकारची होती आणि अं, किती क- कष्ट करावे लागले ते सांगा.
सुरुवातीला म्हणजे तेव्हा हा माझ्याकडे आला तेव्हा म्हणजे आमच्याकडे व्यायामशाळा, मेन गोष्ट नारायणगावमध्ये व्यायामशाळा नाहीये, तर मी त्याला देसाईला घेऊन जायचो, तेव्हा प्रॅक्टिस थोडी करायचो, नॉर्मल कधी करायचो. पण मग जेव्हा त्याच्यामध्ये इम्प्रूव्ह होत गेला, मग मला असं वाटलं की याला खेळायला मुलं किंवा प्रॅक्टिसला व्यायाम होत नाहीये. तर मी त्याच्या वडिलांना सांगितलं की म- त्या- मला एक फक्त एक वर्ष द्या, मी एक वर्षामध्ये त्याला चांगला घडवेन. आणि त्यांच्या आई वडिलांनी सांगितलं की तुला काय करायचं तसं कर. की मी त्याला सांगितलं की मी याला चांगले पुण्यामध्ये अकॅडमीला टाकतो. आज आज अं, सहा महिन्यात पुण्याला टाकला होता. आज पुण्यामध्ये मेहनत घेतली, ति- तिथले कोच आणि म्हणजे खरं सांगायचं तर तिथे खूप मेहनत घेतली त्यांनी आणि त्या सहा महिन्यामध्ये त्यांनी दोन महाराष्ट्राला मेडल दिले. ही नारायण गावासाठी खूप खूप मोठी गोष्ट आहे.
तर दादा अं, धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा तुमचा परिचय द्या ना.
माझं नाव सचिन सुरेश भोपे. मी कुस्ती करत असताना माझे वस्ताद शत्रुघ्न दादा पाटील हे आमच्याकडनं खूप मेहनत करून घ्यायचे, जेणेकरून या गावाचं म्हणजे देसाई व्यायामशाळेचं नाव कुठेतरी मोठं व्हावं. आज हा मुलगा तयार झाला, उद्या आणखी नारायण गावात अनेक मुलं चांगले चांगले आहेत ते होतील. त्याने नाव आपल्या गावाचं नाव होतं, आपल्या एवढ्या भागाचं नाव कानाकोपऱ्यातनं महाराष्ट्रात नेऊन ठेवलं. मला एवढंच बोलायचं की आणि इथनं पुढं एवढी मेहनत करावी. आत्ताची कुस्ती खूप चेंज झालेली आहे, कुस्तीमध्ये प्रकार भरपूर आले. आता मैदानची कुस्ती वेगळी, टेक्निक प्रॅक्टिस, जेणेकरून आपण जेवढी टेक्निक प्रॅक्टिस करू, कारण जर टेक्निक प्रॅक्टिस नसली तर आपण महाराष्ट्राला, नॅशनलला, ऑलिम्पिक सारख्या ठिकाणी जाऊ शकत नाही. त्यासाठी तरी अजून मेहनत करावी ही माझी इच्छा आहे. कारण का कुठे काय कुठली सुद्धा प्रॅक्टिस काय कमी पडली, मी आहे, दादा आहे, आमच्या आवेश वस्ताद आहे, कुशल आहे, यांच्याकडनं त्याला पुरेपूर जी काय माहिती असेल ती माझ्याकडनं मी भेटेल, वस्तादांकडनं भेटेल. मेहनत ही करणं प्रत्येक पलवानाच्या हातावर असतो की अशी मेहनत करायची काय. कुस्ती खूप चेंज झालेली आहे, खाणं पिणं हे हे सुद्धा महत्वाचं आहे कुस्तीमध्ये, जेणेकरून आपलं नाव कुठेतरी महाराष्ट्रात चांगल्या ठिकाणावर जावं ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना. आणि सर्व नारायणगावच्या सर्व मान्यवरांना, माझ्या वस्तादांना, सगळ्यांना एवढा आनंद झाला की आज लहानसा मुलगा, छोट्याशा गावातील मुलगा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपलं नाव लौकिक करतोय. आम्हाला जेव्हा समजलं की याचा गोल्ड नंबर, गोल्ड पहिला नंबर आला, तेव्हा आम्हाला एवढा आनंद झाला त्याला आपण कुठेतरी कमी पडलो. आपल्यानंतर आपल्या व्यायामशाळेचं नाव आज पुढे नेऊन आपल्या तालमीला कुठेतरी चांगला मोठ्या ठिकाणावर नेऊन आपल्या व्यायामशाळेला आमचा मॅच नव्हता, मॅचची सुविधा दादांनी करून दिली, आयुष असतील, भगवंत असतील, यांनी चांगल्या आमच्या तालमीला मॅट वगैरे दिली. त्यामुळे आज आज आमच्या व्यायामशाळेत चांगले पोरं घडतात, अशीच पुढे घडत जाऊ बस.
आणि जेव्हा पहिल्यांदा तुमच्याकडे सूरज आला होता तेव्हा तुम्ही त्याच्यात काय बघितलं?
आम्ही सूरज आला तेव्हा मी प्रॅक्टिसला असायचो, जास्त कधी नसायचो, पण ज्याचं त्याचं करण्याचा वस्ताद त्याचे कुशल असतील, दादांनी भरपूर त्याच्याकडे मेहनत करून घेतली, त्याबद्दल त्यांच्या दोघांचं सुद्धा अभिनंदन. कारण का त्यांनी करून नसते घेतलं तर आज आपल्याला हा दिवस बघायला नसता भेटला.
नमस्कार.
नमस्कार, मी देसाई गावाचा वस्ताद शत्रुघ्न सदम पाटील.
पहिल्यांदा तुमचा परिचय द्या ना. पहिल्यांदा तुमच्याकडे जेव्हा सूरज आला होता तेव्हा तुम्ही काय बघितलेलं त्याच्यात?
त्याचा खेळ बघूनच आम्हाला वाटलं का कुठेतरी पुढे जाईल आणि काहीतरी चांगलं करेल असं आम्हाला पहिल्यांदा वाटलं होतं. ते आता घडतंय, ते आम्हाला असते आता दिसायला लागले आणि ते करतोय ते त्या पद्धतीत.
आणि आणि जेव्हा आज महाराष्ट्र केसरी झाला तेव्हा तुम्हाला कसा काय आनंद झाला?
महाराष्ट्र केसरी झाला तेव्हा आम्हाला पहिल्यांदा कुशालने फोन केला, आपल्या सुरतचा आज सेमी फायनलचा राऊंड आहे, तर मी दुसऱ्या फोनची याची वाट बघत होतो तर आपला पोरगा कधी फायनल येतो. मी त्याला रात्री त्या त्याच दिवशी रात्री फोन परत केला, त्या कुशाल काय आपला सुरतचा काय झाला, परत सकाळी त्याला उठल्यावर फोन केला मला मी, तेव्हा त्याने सांगितलं की आता सुरतची फायनलची कुस्ती आहे. मग ती झाली एक झाली तर परत मी अर्ध्या घंट्यात त्याला परत फोन केला. त्या म्हणजे एवढा आम्हाला आनंद झाला त्याचा का आपला पोरगा एक महाराष्ट्राला एक नंबर आला, त्याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद झाला.
दा नमस्कार.
नमस्कार, माझं नाव भगवान अनंत गोंडले मामाले.
पहिल्यांदा तुमचा परिचय द्या ना. तर दादा, जेव्हा सूरज महाराष्ट्र केसरी झाला तेव्हा तुमचा कसा काय आनंद होता?
आमचा आनंद एवढा होता काम म्हणजे आनंद गगनात मावत नव्हता. आम्ही सकाळपासून त्यांच्या वडिलांना आईना फोन करत, म्हणजे एवढा आनंद येतो कधी आणि आम्ही इकडे जल्लोष करतो कधी, एवढा आनंद झालेला आम्हाला.
आणि आजचा जो जल्लोष होता तो एक खूप आनंदाचा होता आणि सर्वजण खूप नाचत देखील होते. तर काय सांगताय आज सूरज म्हणजे सूरजकडे कुठली अजून अपेक्षा आहे तुमची?
आता नॅशनलची अपेक्षा आम्हाला.
नॅशनलला खेळला तर कशी काय म्हणजे तयारी वगैरे कशी काय असेल त्याची?
हा न तयारी तिकडे वसतात लोक, रस्ता बघतात, वस्ताद आहे, आम्हाला तिकडे पुढे नेलेला आहे, तिकडे त्यांचा रस्ता बघतात ते. हा, जास्तीत जास्त आता वरती राहील तेवढं चांगलं आहे आमच्यासाठी.
धन्यवाद दादा.
हा.